पाकिस्तान आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर शांतता या दोन गोष्टी कधीच जुळणार नाहीत किंवा जुळलेल्या देखील नाहीत. मित्रांनो, 2014 पूर्वीचा भारत आणि पाकिस्तान यांचे संबंध आपण पाहिलेले आहेत. भारतामध्ये ज्या काही दहशतवादी कारवाया, सीमेवरील वाद आणि ज्या काही कुरघोड्या व्हायच्या त्या पाकिस्तानने किती केल्या आहेत हे आपण पाहिलेलं आहे. 2014च्या नंतर म्हणजेच मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या काळामध्ये या कारवायांना आळा बसलेला आहे. तसेच कलम 370 काढल्याच्या नंतर देखील तेथील क्षेत्रामध्ये, सीमावर्ती भागामध्ये सर्व गोष्टीला आळा बसलेला आहे. मित्रांनो, पाकिस्तान आणि इतर राष्ट्राचे संबंध आपण पाहिलेले आहेत. आपला शेजारी देश बांगलादेश आणि पाकिस्तान एकेकाळची वैरी होते, परंतु मागील काही काळामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश यांचे संबंध सुधारताना दिसत आहेत. याचं कारण म्हणजे बांगलादेश हा भारताविरोधी कारवाई करत आहे किंवा तेथील हिंदूंवरती जो त्रास किंवा जो जुलूम होत आहे त्याला प्रोत्साहन देखील आपण म्हणू शकतो. बांगलादेशमधील बऱ्याच सैन्यांना पाकिस्तान आपल्या धर्तीवरती प्रशिक्षण देत आहे. मित्रांनो, जो शत्रू राष्ट्र बांगलादेश होता तो आता पाकिस्तानचा मित्र झाला आहे आणि जो मित्र म्हणजे जो taliban सध्याचा अफगाणिस्तान तो शत्रू झालेला आपल्यास पाहण्यास मिळतोय. मित्रांनो, ज्या तालिबान्यांशी पाकिस्तानची मैत्री होती, ज्या तालिबानला अफगाणिस्तानवरती राज्य मिळवण्यासाठी पाकिस्तानने मदत केली होती, त्याच तालिबानचं सध्याच्या अफगाणिस्तानचं आणि पाकिस्तानचं सध्या वैर आहे. याचं कारण म्हणजेच पाकिस्तानने केलेली airstrike होय. मित्रांनो, मागच्या काही दिवसामध्ये पाकिस्तानने अफगाणिस्तानमध्ये म्हणजे सध्या जिथे तालिबानचा ताबा आहे त्या क्षेत्रावरती airstrike केली होती आणि त्या एअर स्ट्राईकमुळे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामधील संबंध बिघडलेले आहेत. याचंच प्रत्युत्तर म्हणून तालिबानने देखील पावले उचललेली आहेत. 3500 ते 3000 त्यांचं तालिबानी लष्कर त्यांनी पाकिस्तानच्या सीमेवर जमा केलं आहे. परंतु मित्रांनो, या सर्वांमध्ये काय होईल किंवा यामध्ये कुणाचा विध्वंस होईल या गोष्टीची चर्चा आपण करणार आहोत. मित्रांनो, तसं पाहिलं तर पाकिस्तानची आर्मी किंवा पाकिस्तानचे जे काही लष्कर आहे ते तालिबानपेक्षा सरस ठरणार आहे, कारण की युद्धनीती आणि युद्ध करण्यामध्ये पाकिस्तानकडे एक ट्रेन असं लष्कर आहे. परंतु तालिबानी हे घुसून हल्ला करण्यामध्ये, एखादी कारवाई घुसून करण्यामध्ये ते प्रवीण असतात, परंतु एक ट्रेन्ड सैनिकासारखी त्यांना ट्रेनिंग मिळाली नाही आणि साधनांचा विचार केला तर पाकिस्तानकडे तसे साधन देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, परंतु एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की तालिबानी अशा प्रकारच्या कारवाई म्हणजेच घुसून कार्यवाही करण्याच्या सर्व गोष्टीमध्ये कुशल आहेत. त्यामुळे ते समोरासमोर युद्ध लढणार नाहीत, परंतु ते घुसखोरी करून पाकिस्तानच्या सीमावर्ती भागामध्ये धुमाकूळ घालू शकतात.
आणि जे सैन्य त्याच्या हाती लागेल किंवा ज्या सैन्याचा त्यांना मुकाबला करावा लागेल त्या सैन्याला ते छुप्या पद्धतीने मारू शकतील. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये taliban आणि पाकिस्तान यांच्यामधील वैर वाढत गेलं तर यामध्ये पाकिस्तानलाच थोडा झटका बसू शकेल असं आपणास दिसून येत आहे. मित्रांनो, या airstrike चं उत्तर म्हणून तालिबानने ही मोहीम आखली आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पातळीवर शांतता आणि पाकिस्तान त्याचं समीकरण आपण पहिलंच सांगितलेलं आहे की हे समीकरण कधीच जुळलेलं नाही. सध्या भारत आणि बांगलादेश यांचे संबंध देखील बिघडत आहेत. शेख हसीनाचं सरकार गेल्यापासून बांगलादेशमध्ये जी काही अशांतता आहे किंवा जो हिंदूवरती अत्याचार होतोय त्यामुळं भारत आणि बांगलादेश यांचे संबंध सध्या बिघडण्याच्या मार्गावर आहेत किंवा यामध्ये थोडी कठोरता देखील आलेली आहे. मध्येच बांगलादेशचे काही नेते भारताला धमक्या देखील देत आहेत, यांच्यावर आम्ही अण्वस्त्र हल्ला करू. मुळात पाहता बांगलादेशकडे तशी कुठलीही तयारी नाही, परंतु बांगलादेश हा चीन व इतर राष्ट्राच्या मदतीनं असं करतो अशी धमकी देत आहेत. मित्रांनो, भारत आता पूर्वीचा भारत राहिलेला नाही. भारत हा एक बलाढ्य शक्तिमान देश राहिलेला आहे. कुठल्याही प्रगत राष्ट्राला प्रत्युत्तर देण्याची भारताकडे तशी ताकद सध्या आहे आणि अशा छोट्या राष्ट्रांना तर भारत सहजरीतीने उत्तर देऊ शकतो. ही गोष्ट दोन्ही राष्ट्रांनी लक्षात ठेवावी लागेल. मित्रांनो, कूटनीतीमधून मोदीजींनी भारताचा ठसा पूर्ण जगात तर उमटवलाच आहे, परंतु शस्त्र आणि युद्धकलेमध्ये देखील मागच्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी बरीच सुधारणा केली आहे. मित्रांनो, जशा पद्धतीने पाकिस्तान सध्या गप आणि शांत आहे, सीमावरती कारवाया व दहशतवादी कारवाया भारतामध्ये करण्याचं त्यांनी बंद केलं आहे, तसंच इतर राष्ट्र देखील करतील हे भारताचं वाढतं जे काही बळ आहे त्याच्यावरून कळत आहे. मित्रांनो, भारत पूर्ण जगामध्ये एक चांगली महासत्ता म्हणून उदयास येत आहे. भारत कधीच कुठल्या राष्ट्रावरती सुरुवातीला हल्ला करत नाही. भारताने कधीच मागच्या 2000 ते 5000 वर्षाच्या इतिहासामध्ये कुठल्या जमिनीवरती हक्क सांगितला नाही किंवा कुणाची जमीन हिसकावून घेतली नाही. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये काय होतंय हे आपण पाहूयात. धन्यवाद.